पप्या, अरे कुठे गेला?
हो.
अरे काय लावलंय काय तू?
अरे थांब ना.
हा
अरे पाणी तर पिऊ दे की.
पाणी?
हो.
अरे पप्या, सकाळपासून तो जी आर बहुतेक मला वाटतं तो अर्धा केला असेल, अर्धा.
अरे नाही, अरे पाणी नाही पिले की.
पाणी नाही पेलं?
मग
अरे वा अरे वा पप्या, काम करायला नको, नुसतं पाणी प्यायला पळ सारखा इकडं.
मग काय करू? थांबा ना, आता करूच ना.
काय करू? अरे ती कडापा आतमध्ये न्यायचेत आपल्याला. लाईट आली तर पाठदिशी ती कटिंग करून आपल्याला किचन बनवायचंय.
चला. मारा म्हणलं मी ना दुकानात जाऊन येतो तर जाऊ दिले नाही.
कशाला जात होता दुकानात?
अरे पुडी नाही ना मला, म्हणून पाणी ताण ताण लागत आहे पाणी प्यायला.
हा हा, आणि इकडे बरं पाणी प्यायला मोकळा झालायस.
मग हा
एक काम कर, ते कडापामध्ये नेऊन ठेवू आपण.
हा हा
हा, आणि मग जा आणि पुडी घेऊन ये.
बरं बरं चला
चला आतमध्ये, पाणी कच्चा आहे बाबा. चल ते कडापा उचलायला पाठदिशी. हा धर, ह्यो कडापा धर,
चला.
नीट धर. चल इकडे किचन मध्ये चल.
हा लवकर ये मग. हा हा मी बंगल्या होय. हा ये लवकर ये. चला आता काय अडचण ना, काम किती राहिले पोरायचं पाहतो. कवाचे कडापे आणून ठेवले. कारागिरायचं काय चालले काय नाही. हं कडापे आणून दिले त्यांना. काम चालू आहे का बसले का काय काय का झोपा काढते आहे. अरे कुठं काय काम चालू आहे?
काय म्हणता मालक?
बरं काय काय केलं आज?
आता काय आहे, कडाप्याची अर्धी कटिंग झाली आहे, अर्धी कटिंग तशीच राहिली, लाईटच गेली ना.
हा हा का? हा लाईट गेली का?
मग
पण लवकर आवरा भाऊ टपाटप बरं का. आता तुम्हाला काय आता काही मटेरियलची काही कमतरता आहे का मला सांगा.
नाही मटेरियल आहे बरं का आता, पण लाईट नाही त्याला मी तर काय करणार आहे सांगा बरं.
हां हां हा ना, आता लाईट गेली पण नेमकी.
अहो आम्हाला पण बिनकामात थांबायला लागतंय.
बरं रात्री रात्री करू काय नाही, तेवढं काम करून घ्या.
रात्रीचं रात्रीचं काय जमणार नाही.
हा मग काय?
होय. आम्हाला पण घरदारी जाऊ द्या की, सकाळी सात वाजता येतोय आम्ही इथं.
अहो काल ये जाय करत्या, इडच राहा वाटलं तुम्हाला जेवणात डबे देतो आम्ही. हा काल येणं जाण्यात तुम्ही टाइमपास करत्या.
ते काय नाही, लाईट आली ना तुमचं किचन करून देतो.
हा ना.
हा आज किचन करून देतो तुम्हाला.
हा कोण आणला आता?
हा मग कामगार आहे ना माझा.
तो आता खाली ते मा दोन तीन दिवस झाले तर दुसरा होता, आता हा आणला काय?
मग हा मग ते आता त्याला काय पैसे दिले नाही वेळेला, तो काय येईना.
बरं. हां हां हा का?
ते तुला एवढं पेमेंट देतोय मग तू पेमेंट देतो कोणाला मग तू?
काय बोलता शेठ तुम्ही?
काय तू अरे तुला दर टायमाला पैसे देतो मी.
हा दर टायमाला पैसे देत आहे, पण नका आता बोलायला, जाऊ दे.
हां मग काय म्हणतोय तुम्ही ना आज ते आज आहे ना आजच्या आज किचनचं काम करून घ्या.
हा
हां हा हा
किचन फायनल करतो मी आज. पण मी काय म्हणतोय मालक, तुम्ही आहे ना तेवढं पैशाचा बघा.
हा पैशाचा आहे ना, मी एक जणा फोन लावला आहे, तो येऊ राहिला आहे. जर त्यांना पैसे दिले तर तुमचं पेमेंट लगेच आज करून टाकीतो, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हा
आज ते आज आहे ना तेवढं फायनल करा बरं.
हा करतो किचन आम्ही.
मी आता बाहेर बसतो निवांत. हां तुम चालू द्या काममध्ये.
हो
हां हां
पप्या चल, लाईट आली का बघ बरं.
काय बाबूरावने एवढं गाय गाय बोलावले मला, काय कळा ना मला. ऐ, जोरात काम चालू आहे. राम राम.
बस आला काय? बस लावला तो पण यायला बराच टाईम झाला फोन करून.
काच टाइम लावलाय तुम्ही? फोन केलाय ना ताबडतोब आलोय मी.
काय करता आता?
अहो ते गाडीचं आहे ना, गाडी चालू आहे ना मोटरसायकल, ते नंदूच्या इथं दिले गॅरेजला लावून.
हा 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 का?
आता तू म्हणे एक दीड तास लागल म्हणे, त्याच्या काही मा महामूर गर्दी बा.
लय गर्दी होती त्याच्या काय?
मग आता तुम्ही फोन केला, म्हटलं चला येऊ जाऊन. आलो पाय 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 असा काडा काडानं.
हम्म.
काय म्हणत्या?
काय नाही तुला म्हटलं ये पाहायला कसं काय चालू आहे काम. हां
काम तर मग जोरात चालू आहे तुमचं.
आता काम काय तर तुला सांगतो लय महाग पडलं ते मला आता.
केवढं दिलंय काम?
पस्तीस लाखाला.
एवढं? आणि एवढे पैसे हो?
तर काय सांगत आहे ते होते दहा पाच लाख रुपये.
हा
काही सोसायट्या काढ, हे कर ते कर, काही कर्ज काढलं तरी पुरवाय ना अजून निम्मं काम पा बाकी मध्ये.
अहो तुम्ही दोघं नवरा बायकोचे एवढं काय बांधायची गरज होती? कोणासाठी बांधलं एवढं तुम्ही?
अरे काय म्हणलं बाई, एकदाच होऊन जाती वो इमारत. हा जग बांधते मग आपण हे बांधून दाखवायचं जगाला. बाय काय
तुमचं घर चांगलं होतं ना पहिलं बी?
नाही नाही ते पडलं बघ, पावसाळ्यात पडलं ते.
हा का? मग आता कुठं राहत तुम्ही?
आता भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहतोय.
कोणाचं घेतला?
महादू काय नाही का त्यांचा.
हा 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 त्यांनी बांधले नाही का आता मोठी बिल्डिंग बांधली त्यांना बी.
हम्म. हा मोठी बिल्डिंग आहे त्याची.
किती फ्लॅट काढेल त्यांनी?
त्यांना जवळजवळ मला वाटतं बारा तेरा रूम आहे
हा
चांगले.
मग चांगले. बाकी काय म्हणते बोला.
बाई काय तुला असं बोलायला तर म्हणलं थोडेसे पाच एक लाखाची मदत कर बा मला. तू देतो याजानं पैसे तर मग माकडून व्याज घे, पण मला पाच एक लाख रुपये दे. पाच एक लाखावरून अटकले काम. हे बाय कारागिरीमध्ये काम करू राहिले. आता किचनचं काम चालू आहे आणि काय नाही दरवाजा आणायचे परचे बसवायचे. एवढं काम जर झालं ना म्हणजे मला त्या फ्लॅटमधून निघून आहे ना आपल्या आपल्या घरात पूजा घालून राहू राहायला येऊन जाऊ.
तुम्हाला कोण म्हणलं मी व्याजाने पैसे देतोय?
हा देतो आवर नको येडपाना करतो तू. हे मधू असं आहे ना
तुम्हाला कोण म्हणलं पण?
कोण म्हटलं म्हणजे तू दोन ते जराला द्यायला. अरे तू बाबरावशी खोटं बोलते का रे? तू हे फुकट नाही मागू राहिले मी.
मग
हां तू टक्केवारी आहे ना ती घेऊन टाक. आणि तू म्हणशील ना या वायदाला पैसे लागते त्या वायदाला तुला पैसे दे. वाटलं दोन बिघे जमीन ओपील पण तो पैसे देऊन टाकेल. हां ठेवणार नाही तवाले.
मा व्याज परवडन का तुम्हाला?
काय आता काय तू जगात घे जगाकून घेतोय ते तेच मागून घेशील का वेगळं थोडंच घेणार आहे काय?
मी पंधरा टक्क्याने देतोय.
नाही रे, एवढं कुठं पंधरा टक्के काय बोलत मधू? अरे हां,
नाही, मा रेटच तो येतो.
अरे मधू, दोन आणि तीन रुपयाने जाते लोक, तू काय गरीबाला लुटायला लागला काय रे मला?
नाही हो नाही, माझा फिक्स रेट आहे पहिल्यापासून.
हा
मी पंधरा टक्क्यांनीच देतो पैसे.
हा ना,
ते बी काय अशा हातावर नाही देत मी.
मग
मी काहीतरी तारण घेतल्याशिवाय देतच नाही. तर लोकांवर माझा विश्वासच नाही.
आता काय तारण काय पाहिजे मला सांग बरं.
मी जमीन तारण घेत असतो किंवा घर तारण घेत असतो.
जमीन? हां हां. आता हे बाय, तुला ना म्या घर दिलं असतं नाही तर जमीन दिली असती, पण घर तर हे बाय पडून गेलंय बरोबर. पण आता जमीन आहे ना, पण जमिनीला म्या कर्ज काढले बँकेकडून, त्याच्यामुळे आता जमीन आहे तुला तारण देता येणार नाही ना.
अहो पण आता तुम्हाला हातावर कस काय देऊ मी, सांगा ना तुम्ही.
आता मग आता एका एवढी इमारत आहे ना, मग इमारत देऊ का तुला तारण डायरेक्ट देऊ का? पाच लाखाची बोल. मग आता काय सांगू तुला, तेवढं आहे बा आता बाकी.
नाही नाही, मी ना जमीनच घेत असतो.
अरे भाऊ, जमीन मावल्या तारण देईल मी बँकेला, कर्ज काढेल मी.
हे बघा, मी तुम्हाला सरळ स्पष्ट सांगतो, मी काय पैसे देऊ शकत नाही तुम्हाला. मी ना मोठमोठ्या व्यापारी लोकांना देत असतो पैसे, खरं सांगायचं म्हणजे.
मग तुम्ही गरिबाचे नाही कामं नाही पाडणार आहे बा.
नाही नाही, गरिबाचं कसं काय, गरिबांनी डुबावले तर त्याचे काय घ्या ते काढून?
काय अरे तू हा कशीर बांगल्याचं ते करशील तू मावाल्यान आज थोडंसं मग.
हा काय? नाही नाही, मला कसं आहे, माझा पैसा फिरता राहायला पाहिजे, हे मला महत्वाचं आहे.
अरे मी म्हटलं होईल तो आपण काम, म्हणून तुला अर्जंट बोलावलं होतं रे.
नाही हो नाही नाही नाही, हे मोठे मोठे व्यापारी लोक राहते ना, त्यांचा रोजचा पैसा फिरताय बा, त्या लोकांना मी पैसे देत राहतो.
हा ना,
मग जे लोक इन्कम टॅक्स भरीत आहे अशा लोकांना देतोय मी.
नाही मग बरं भाऊ,
बाकी गरीब लोक आणि शेतकरी लोक नाही देत मी पैसे.
तू असं म्हणतो मी मोठ्या लोकायला जातो, मग तो का मला काय भिकारी समजलं का?
अहो तसं नाही, हे बघा, माझा धंदा आहे, व्याजानं पैसे देणे हा माझा धंदा आहे.
मग हा तो दादा
मी माझं चलन हे फिरतं राहिलं पाहिजे अशा लोकांना देतो.
हा रे.
तुम्हाला देऊन तुम्ही जर आता तुम्ही आधीच मानता जमिनीवर कर्ज काढलंय, ते कवा फेडायचे, माझं कवा द्यायचे, माझा पैसा हातात कधी येईल, कधी फिरल तो पैसा पुन्हा.
हम्म. अरे भाऊ, शेतीतले उत्पन्न काढले का लगेच जमीनची ताराने ते हे करून टाकेल मी.
अहो अहो काय ते शेतीचं घेऊन बसले लोकांनी, कांद्यासरचे दुनियाभरचे कांदे केले, गहू केले, सोयाबीन केल्या, काय झालं त्याचं?
हा आता मग
सोयाबीन केल्या पन्नास टक्के तरी झालं त्याचं उत्पन्न.
अहो माझं सगळे वर्ष सारखं नाही जाती, एखादं वर्ष चांगले निघत आहे.
अहो जमीन म्हणजे लॉटरी आज, ती लागली तर लागली, नाही तर ढूस, मजुरी फिटत नाही त्याची. बोला.
नाही बरोबर आहे, आज तू गरीबाच्या कामा नाही पाडायचा.
नाही नाही, मला वाटलं काय वेगळं काम आहे काय, मी लय गा गाय गाय आलो तुमच्याकडं.
नाही. हम्म. हा ना,
मग
तू फक्त व्यापार लोक हेच पाहिजे आता मोठाले. जाऊ दे भाऊ, होईल वर्षाने लेट होईल मावलं घर, मग आता काय करणार.
येऊ का मग?
हा तो विश्वास होता म्हणलं देईल.
नाही नाही, तुम्ही आता मोठे धंद्यावाले असते ना, व्यापारी माणूस असते, मी तुम्हाला आहे ना देव दिलेच असते, शंभर टक्के दिले असते.
आता आपण गरीब शेतकरीच आहे, आपण कोणता लय मोठा नाही.
अहो तुम्ही माय मुद्दल सोडा, तुम्ही व्याज सुद्धा वेळेवर द्यायचे नाही मला माहिती आहे.
ए दर महिन्याला व्याज घेऊन जा जा वाटलं तर.
अहो तुम्ही एवढी मोठी इमारत बांधायची गरजच नाही ना पण.
अहो बायको आहे का ऐका ना मावाली, काय सांगत भाऊ, या बायकोनेच खाट्यात घातले मला सगळे.
अहो, काय काय त्या बायकायच्या मा पुढं पुढं करता करता फाशी घ्यायची वेळ येईल ना एखाद दिवशी.
हा काय सांगायचं आहे ते बरं. मग ते लय अवघड झालं आता का. हा हा ये भाऊ ये, डोक्याला ताण झाला आता मावाली.
बरं चला येतो.
काय बायकोने भली मोठी इमारत बांधायला लावली आणि लोक का पैसे मागायला लागू राहिले, जमीन तारण देऊन टाकली, सोसायट्या उचलल्या. आता या एकाला फोन केला तर त्याला बोलावलं तर तो म्हणतो मी मोठ्या लोकांना पैसे देतोय, व्यापार वर्गाने येते हां, आणि पंधरा टक्के व्याज आहे आपल्याला, एवढे पंधरा टक्के व्याज वापरून इमारतीला काम करायला परवलं का पैसे घ्यायला याच्याकडून. हां जाऊ दे मरू दे, उत्पन्न निघेल त्या पद्धतीनं घेऊ काम करून, राहते सध्या भाड्याच्या याच्यामध्ये मरू जाऊ, मग आता काय करणार. चला थोडं अंग तरी टाकीतो.
ये काय करते का नाही बाई, हे कारागिरांक लक्ष द्यायला इकडं. बाय ये तर झोपले इकडं, पाहिलं का म्हणजे डरार झोपले. काय करते कारागीर? बा तुम्ही तर मोबाईल पाहत बसले,
आता काय करणार?
काय करणार म्हणजे?
अहो लाईटच गेली तर काय करणार आहे आम्ही?
यो कामाचा पसारा, तुमचा मालक तिकडं झोपला, तुम्ही इकडं झो बसले पाहत मोबाईल. हा
आता बघा हे कटिंग वगैरे करायचे पडले, आता किचनचं काम करायचं पण लाईटच नाही ना.
हा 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 लाईट गेली का?
हा
हा मी बी बसले ते घरात आवरीत, म्हणले एक चक्कर टाकावा इकडं. घे मालक झोपेलय ना म्हणून म्हणले मालक आणि तुम्ही सारखेच, तुम्ही बसले मोबाईल पाहत.
मालक झोपले का? मग आता काय करायचं?
हा हा ना, आता लाय लाईट कधी येते हो?
बस लवकर. आता आम्हाला काय माहिती तुमच्या इकडे लाईट कधी येते.
हा हा ना, कामही बी ना लय चालू रेंगाळत बरं का, थोडं आपल्याला आहे ना उराक घ्यावा लागल. का हो? हो बाय, काय माणसाला गाढ झोप लागली. मी काय म्हणते बाय, तुम्ही तर डराडर झोपा काढीत आहे.
हा मग आता काय करू,
हा तुम्हाला इडं यायला माणसांक लक्ष ठेवायला लावलं, तुम्ही इडं झोपा काढीत बसले. हा
मग आता काय करू, आता त्याचं काम चालू आहे, मग आता त्याच्या जवळ काय करते.
काय काम चालू?
ते बसले मोबाईल पाहत आणि तिकडं बसले घोरत.
अबे, अगं ते लाईट गेली ना, मग लाईट गेली मग आता ते काय करतील?
हा खाव.
हा
अहो लाईट गेली तर मग तवर दुसरं काम पाहायचं. हा तिकडं ते संडास बाथरूमचं ते भांड बिंड त्या दिवशी आणलंय ते व्यवस्थित आहे का नाही ते पाहायचं.
आता तर दुसरं काय लाव करायला त्यांना?
ते किचनचे कडापे आणले ते पाहायचं.
मग ते कटिंग करून राहिले ना किचनचे.
इकडं तिकडं पाहायचं सोडून तुम्ही बसले इकडं झोपा काढीत.
आता त्याला लाईट नाही तेव्हा त्यांना ना कटिंग करतच होते ते किचनमध्ये.
आणि मला तिकडं सांगून येत्या मी चाललो घराकडं लक्ष टाकायला.
काय मग घराकडे येईल ना, मग आता कुठे चालले मग तुला?
मस्त इकडं चटई बिटई टाकून बाबा झोपले. हा
मग त्यांचं काम चालू आहे, मग आता त्यांच्या कामात काल लक्ष द्यायचं? मग आता त्यांना सांगून दिलंय तेव्हा तुम्ही करा आराम.
अहो अशाने या बाई किती दिवस झाले अजून काम होईना.
आता गज करे तो म्हणणं, मग आता काय करू सांग?
एक एक दिवस वाढत चाललाय.
हा वाढ चाललाय ना आता, तो दिला माझ्या डोक्याला मग इतका मोठा ताण करून.
हा काय काय ताण केला
हा तुला काय गरज होती एवढी मोठी इमारत बांधायला सांगायची मला? हा हा ना, थोड्या रुपयाचं काम आहे की.
मग आता कवर त्या एवढ्या एवढ्या बोळखंडात राहू. हा एक वर्ष झालं तसं बंगला बांधाय काढले अजून तुमच्याच्यानी होईल
हा अजून एक वर्ष लागेल जरा, राहू दे जरा. हा हा मग त्याला हे लागत ना, हे आहे का आता?
म्हणजे अजून वर्ष लागत. मग ते आहे का म्हणजे तुमच्या कुठं तोटा गेलाय?
म्हणजे संपले ना.
हा संपले ना मग जायचं तुमच्या भावा पाच मग
हा हम्म देतील ना भाऊ, देतील ना. आपल्यालाच भावाने वायली काढून दिले ना, जमीन जागा आपण घेऊन टाकल्या, त्यांना हिस्सा घेऊन टाकला, ते कसे काय आपल्याला पैसे देतील? म्हणजे भावा भावाला सुख राहते का?
द्यायचे उसने पाचे उसने पाचे.
हा देतील ना. तू आण ना तो भाव ऐकून तू.
कोण मा भाऊ काल देते तुमच्या बांगल्याला पैसे?
हम्म नाही ना, आणि मग माई भाऊ कसे काय देतील?
मग तुमचे भाऊ मग आता तुम्ही अहो भाऊ भावाला मदत करतो.
ते म्हणशील तू का आमच्याकरता वाईल निघाला काय? आता करून दाखव ना म्हणशील.
आणि माय भाऊ काय रिकामी काय तुम्हाला पैसे द्यायला?
हा मग बहिणी करताना कोणी देतं?
हा हा मग बहिणी करताना कोणी त्यांचे परपंच सोडून ते तुम्हाला पैसे देतील.
हा मग हम्म नाही ना, कधी मागायची सवय नाही ना.
मग हम्म
अरे ये मागू मागू पार मारे टकला पडले डवळे झाले. हा
भाऊ माझे भाऊ जाय का माझे आहे काय?
हा ना.
हा एक तर ते ते सगळे बायकांच्या ताब्यात आहे. हा उद्या त्यांनी पैसे दिले होत्या भाऊ जाय कापून खातील ना.
हा बरं झाले ते बायकाचे बैल झाले एवढ्या लवकरच.
हा तुम्ही नाही ना?
मी कस काय होईल?
हा मग तेच तर
हा मला काय करे कोणा ताब्यात जायची.
तुम्हाला मी काय सांगते, तुम्ही ना आता पहिले उठा आणि पहिलं एखाद्या गावामध्ये ना एखादा फ्लॅट पाहताय चांगला.
उठा कवर.
मला तिथं भाड्याने राहायचं नाहीये.
आणि त्या फ्लॅटला काय झालं आता?
नाही नाही मला नाही राहायचं.
तो डोक्यात काय फरक पडला काय?
अहो तुम्हाला सांगते तो मालक लय खराब आहे.
काय त्याच्याच काय करायचं तुला?
आता बाय तुम्ही घरात नव्हते तुम्हाला सांगायची पाळी आली. काय झालं ती संगी नाही का माय मैत्रीण ती आली होती तिच्या पोराला घेऊन.
म्हणजे? हा बर मग
आली तर मग मी तिला चहा ठेवला.
हा
चहा ठेवल्यावर मग तिच्या पोराने काय केलं, प्याता प्याता कप त्याच्या हातातून पडला आणि चहा सांडला.
हा
हां तेवढा तो मालक आला पैसे न्यायला आणि त्याने पाहिलं नव्हते चहा सांडेल आणि लागला ना बुनबुन करायला.
हा
हां तुम्ही रूम खराब केला आणि असं करीता का आणि आताच्या आता रूम खाली करा आणि फलानं करा आणि बिस्तानं करा.
मग तुला पुसता नाही आलं का?
अहो पुसायचंच होतं, पुसायलाच कपडा आणायला गेले होते मी, चाललेच होते तेवढ्यात त्यांनी ते पाहिलं. म्हणजे कसं कावळा बसा आणि फांदी तुटाया.
आईला तो आता असं वापरणार राहते ना, तू कोणाच्या इकडं राहिला ते.
काय
तू आता या एवढा बांगला बांधलाय, तू आता हे का स्वच्छ ठेवणार आहे? हा हा मग कस काय त्या माणसाने मालकाने पाहिलं?
म्हणजे मी स्वच्छ ठेवीत नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? हा म्हणजे मी काय एवढी गचाळ वाटत आहे का तुम्हाला?
हा मग चहा सांडत तू करीत काय होती?
हा अहो पुसायलाच फडकं घ्यायला चालले होते तेवढा तो म- येऊन टापाकला. हा आणि लगेच लागला बडबड करायला. त्याला बरं आदोपरीन माधवगिरी बंगला फ्लॅट घेतले त्यांनी, त्याला लय काकडाला माकड झालं.
आईला तू ना बाई,
आणि तुम्ही असे लोक पाहता ना तिथं मला देता हे करून दुसरा घ- घर पहा बरं, तुम्ही माशी डोकं लावू नका आता.
तो आपण काय आता मांडवा केला ताण दिला भाऊ. एक तर हे काम पुरव आहे ना.
पटकन हे काम करून घ्यायचं, कुठून तरी पैसे उसने पाहायचे, मला इकडं राहायला यायला तर ते नाही धड काहीच नाही,
अगं पैशावाल्याला एका जणाला फोन केला, तो आला इकडं बोलावलं त्याला, त्याच्या पाच लाख रुपये मागितले
कोणतंच काम धडाचं नाही करते तुम्ही.
आणि तो पंधरा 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 टक्के व्याज मानला.
हा
आणि त्या ते म्हणा जमीन तारण लागेल म्हणून मला.
मग द्यायची ठेवायची
जमीन आपण बँकेला दिली नाही का? इमारतीला पैसे काढले का?
काय करत्या तुम्ही, उ- तुमचे तुम्हालाच माहिती.
हा पर सोसायट्या काढल्या.
हा सगळं पु- केलं तरी पुरं पडाना.
हा हम्म मग नाही दिले त्याने.
हाय का मला पा बरं फुटका मनी तरी गळ्यामध्ये.
हा काय तुला करू याला नाचायला जायचं जरा.
हा अबे नीट बोला बरं का. या बा माशी तुम्ही सुईचं बोला, नाही तर मी ना आता खरंच राहणार नाही, निघून जाईल तुम्हाला सांग.
फुटका म्हणजे नाही नाही नाही. हा
त्या बंगल्यात तुम्ही झोपा ये.
कुठे जाते निघून? हा मग मा करताना बांधला ना, तो मुळे तर बांधला.
हा
हा तुला लागत होता एवढा मोठा.
मामुळं बांधला. हा अजून ते काम पडले त्याच्या सुद्धा लक्ष देत नाही, इकडे डराडर येऊन झोपा ते.
हा
जावा उठा पहिले घर पहा दुसरं, मी राहणार नाही त्या घरामध्ये आता.
हा जावे तू घरी वय, जावे तिकडे वय, स्वयंपाक पाणी करून ठेव, मी येतो वय.
हा तुम्ही फक्त खायच्याच कामाचे तेवढे.
हा
उठा का नाही तुम्ही?
हा येतो वय, मी जाय वय.
आजच्या आज जर नाही ना फ्लॅट घेतला तुम्ही दुसरी का तर पहा मग तुम्ही.
अरे जाऊ दे, बोलला चल घे समजून.
हा नाही नाही तो कवा आला का असंच कुरकुर करीतो, मग काय चहा काय सांडत नाही काय?
मग आता आता लगेच आजच्या आज लगेच आपल्याला रूम भेटेल का?
हा लगेच लगेच म्हणतो रूम खाली करून द्या आताच्या आता. म्हणजे आपण काय उपरे वाटलो का त्याला? हा इडा आपण पंधरा लाखाचा बांगला बांधलाय, तो काय आपल्याला कमी सांग पस्तीस आहे का?
मग त्याला रूम आपण भाडे देतोय ना. पस्तीस लाखाचा आहे मुसत्या तोंडाची, नीट बोल जरा.
अहो, मला वाटलं पंधराच लाख काय
मग तुला लाज वाटते का?
का म्हणजे लगेच.
पंधरा लाखाची म्हणती, पस्तीस लाखाचा मागलाय तो.
अहो पस्तीसचा असो नाही तर चाळीसचा, पण त्याने आपली किंमत केली ना.
मग त्याला म्हणा थांबा ना म्हणा, तू बा रूम मध्ये येऊ पाय बरं एका दिवशी.
हा आ तुम्हाला सांगते बंगल्याचं काम झालं रे झालं का त्याला पहिलं पूजाला प्रसादाला सांगा, मग तो आपला बंगला पाहिल आणि मग तो तोंडात बोट घालील.
हा हा मग त्याला दाखवू आपण. बर बर नाही त्याला
हा मग त्याला कळेल बाबराव काय चीज आहे ते.
हा दाखवून येतो त्याला मी.
हा मग
पण आता ना एक दोन दिवस राह रूम पाहूस तो.
नाही नाही लगेच उठा तुम्ही, उठा लवकर, उठ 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 जा ते कारागिरांक पा आणि पहिले
आईला तू शांत आहे ना, लय त्रास देऊ राहील तू आता. थांब मला चप्पल घालायला त्या आईला ते काय बसले.
एका जागी नुसते बसून राहते आणि क- हे करीत्या.
मी जाऊ का घरी मग?
हा तुझा ए काय रे तुम्ही काय करू राहिले बरं आता?
काय करायचं आम्ही?
यायला काय तुम्ही एक वैताग बाला, हा बाहेरचा वैताग एक, बायकोचा वैताग, आणि तुम्ही एक वैताग दे राहिले. अरे तुम्ही काम करा ना काहीतरी.
काय काम करायची? लाईट आहे का?
बरं ते संडास बाथरूमचं प्लास्टर करू घ्या बरं, ते संडास बाथरूम बसून द्या.
वा जा वाळू आणून द्या.
हा इकडं बाहेर वाळू रे का?
वाळू. हा वाळू आहे का ते? दाखवा मला.
हे हे शिमड्याचे पार खडे करून टाकले.
या इकडे वाळू आहे का ते?
हा यायला तुम्ही नुसतं करायला आले का भावाले?
हे आम्ही केलं का? अय लय बोलू नका.
बाय हे कस काय कस काय सिमेंट आहे?
ते तुम्ही आणताना आम्ही आणलं असतं खराब.
हा अरे वा बीपीच्या देटाला कळ लागली हरायला. हा तुम्हाला काय लाज वाटत का नाही?
अय मालक लय बोलू नका.
बा एका लाताचं नीट करेल तुला आता.
अय मालक आमचं डोकं फिरवू नका बरं का.
हा या इथे डावला जाऊ तुमचे. हा हा हप्त्याच्या हप्त्याला पगार काढून घेतो मागून.
हा एवढं तोंड आलं बोलायला. नाही नाही मला सांगा.
हा दहाच पाणी चालले.
अय कशाला लय बोलताय?
हा चालले ते करू कामाला चालले.
होय टाका पैसे, पैसे टाकायचे लगेच.
हे हा ते पैसे काय केलं तू आतापर्यंत?
काय केलं म्हणजे हे पहिलं तळापासून वरपर्यंत काम मीच केलंय.
हा अरे केलं ना तुला कसं कसं काढून दिले ना पैसे? हा काय नाही राहिलं चालले.
हा दिले दिले कशाला सांगताय?
हा
पैसे जे जेवढे देताय तेवढंच काम करतोय.
काही बोलायचं काय?
काय काय बोलताय?
एवढं एवढं आणले बसलाय त्याला केवढं मोबाईल मध्ये बोटं घालीत.
हा मग काय झालं?
हा काय
लाईट आहे का? पुढचं नाही बोलायचं, नाही तर जनरेटर घेऊन यायचं, निघायचं बाहेर.
यायला तुमचं एक वाईट ती बाईक वाली तिने वॉकर वाईट दिला. हा
शिष्याला म्हणजे बायकोनं चांगला जाळ काढला की तुम्ही आमच्याकडे जाळ काढायला आला होय.
हा
अरे वा मालिक, चांगला दिसतंय मालिक.
बरं काय टप्प्या करू वय. मी आता वाळू आणतो, सिमेंट आणतो.
हा जा वाळून सिमेंट घेऊन या, मग राहिलेलं ते प्लास्टर करतो.
हा यायला काय कारागीर भेटले मला पण.
पप्या बघितलंस का?
हा हा
हायला नवरा बायकोचं काहीतरी झालेलं दिसतंय.
झालंय झालंय त्यांच्या.
बायकोनं चांगलं धुतलेलं दिसतंय याला, तेव्हा ह्यो आला आपल्याकडे ताव काढायला.
धुतलं. हो हो
हा मरू दे पप्या, एक काम कर, ते आपल्या हाताने ठेवलीस का नीट?
हा हो हो ठेवले ठेवले.
ठेवलीस ना? ह्यो आता जोपर्यंत पैसे देत नाही ना तोपर्यंत कामच नाही करायचं.
हो बरं
याला सुद्धा आहे ना चांगली अद्दल घालू.
बरं बरं.
हायला ह्यो मालक बायकोचा ऐकतोय ना आपल्याला येऊन इथं बोलतोय, वरनं अजून म्हणतो टाकू का टाका एक.
हा
आता मालक पडला रे, आपलं पैसा अडकलं, नाही तर हे जवळ टाका.
पैसा. हा
याला एकच टाकला असता तर उलटाच केला असता मी तर. मरू दे चल आपला.
चल.